मित्रांनो, महिब्या सेमीफायनल एक मध्ये चिठ्ठी लागलेली, परंतु पायाला दुखापत झाल्यामुळे महिब्या पळणार नाहीये. अ, पाय वर धरायला लागला बैल, त्याचा व्हिडिओ आपण टाकूयातच. परंतु अ, लवकरात लवकर महिब्या आपला बरा व्हावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूयात आपण. सुंदर अशी जोडी पळाली महिब्या आणि बावधनकरांच्या लक्षाची. गटाला भरपूर असं स्पीड लागलं, परंतु अ, गट पळून आल्यानंतर अ, महिब्या पाय उचलून धरायला लागला आणि अ, सरांनी निर्णय घेतला की सेमीला पळवायचं नाही आणि अ, महिब्या हा सेमीला पळणार नाहीये या वडगाव हवेलीच्या मैदानामध्ये. मागच्या वेळेस जे वडगावचं मैदान झालेलं, तर या मैदानात फायनलचा गुलाल घेतलेला मैदान आहे आणि आत्ता सध्या अ, चालू सीझनमध्ये फॉर्ममध्ये आहे बैल आणि जाईल त्या मैदानात गुलाल घेत असतो महिब्या. परंतु आज अ, काही अ, दुखापतीच्या कारणास्तव महिब्या आज फायनलला पळणार नाही. अ, त्याचे लवकरात लवकर बरं बरं व्हायला प्रार्थना करूयात आपण.